महिलांनी विविध कामासाठी घराबाहेर पडणं गरजेचं आहे. त्यांनी उच्च शिक्षण घेऊन आपल्या पायावर उभं राहावं असं आवाहन अक्कलकोट पंचायत समितीच्या सभापती सुरेखा काटगाव यांनी केलं.
अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथील जीवनज्योती सांस्कृतिक भवनात आयोजित केलेल्या तालुकास्तरीय किशोरी हितगुज मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. पुढे बोलताना सुरेखा काटगाव म्हणाल्या की सध्याच्या जगात स्त्रिया स्वतःच्या कर्तृत्वानं प्रमुखपदी विराजमान होत आहेत. समाजात स्त्रियांची मान उंचावण्यासाठी पुरुष वर्गांनी सहकार्य करण्याचं आवाहनही त्यांनी केलं.
चूल आणि मूल हे दोनच आपल्या हाती असते. आज मी बोलत आहे तुमच्यासमोर, तुम्ही माझ्यासमोर उभे आहे ते फक्त त्यांच्यामुळे की त्यावेळी त्यांनी समाजाला खूप काही सहन केले, समाजाला पटवून दिले की महिलांना शिक्षण देणे किती गरजेचं आहे. तरी पण मला सर्व शिक्षिकांना व शिक्षकांना मी सांगू इच्छिते की ग्रामीण भागातील मुली मुलं कोणी असू दे, हुशार आहेत, कर्तबगार आहेत, करू शकतात ते, पण तुम्ही त्यांना ते प्रेरणा द्यायला पाहिजे. मुलींना असं सक्षम बनवा की ते पुढे जाऊन कुठेही ती डगमगू नये. तुम्ही पाया जर भक्कम करून तिला पुढे पाठवलात तर जीवनात ती सफल शंभर टक्के होते.
याप्रसंगी उपसभापती प्रकाश हिप्परगी आणि कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. दरवर्षी अक्कलकोट तालुक्याच्या वतीनं तीन जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त किशोरी हितगुज मेळावा आयोजित करण्यात येतो. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी जेऊर कन्नड शाळेतील विद्यार्थिनी संपदा रमेश गोंगावे ही होती. प्रमुख पाहुणे म्हणून भीमनगर कन्नड शाळेतील विद्यार्थिनी निकिता गायकवाड, गुड्डेवाडी मराठी शाळेतील विद्यार्थिनी लक्ष्मी कोणदे, तोरणी कन्नड शाळेची सविता बिराजदार यांची उपस्थिती होती. व्यासपीठावर जीवनज्योती क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ अध्यक्ष नागनाथ सुरवसे, गट विकास अधिकारी महादेव बेळे, गट शिक्षणाधिकारी राजशेखर नागनसुरे, विस्तार अधिकारी रतिलाल भुसे, सुहास गुरव, केंद्र प्रमुख देवीदास वाघमोडे, काशीनाथ कडगंजी आदी उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित मान्यवर आणि प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. जेऊर कन्नड शाळेतील विद्यार्थिनींनी ईशस्तवन आणि स्वागतगीत सादर केलं. तालुक्यातील जवळपास सहाशे विद्यार्थिनी या मेळाव्यासाठी उपस्थित होत्या. उपस्थित विद्यार्थिनींसाठी दिवसभर विविध उपक्रम घेण्यात आले. त्याचबरोबर विद्यार्थिनींना आरोग्यविषयक माहितीही देण्यात आली. प्रत्येक बीटमधील एक एक शाळेतील विद्यार्थिनींनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकली.
ಕೈಯಲ್ಲಿ ಖಡ್ಗವಿಲ್ಲದಿದ್ದರೂ ತಲೆಯಲ್ಲಿ ವಿವೇಕ ಬುದ್ಧಿ ಇದೆ. ಈ ವಿವೇಕ ಬುದ್ಧಿಯ ಬಲದಿಂದ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಅಜ್ಞಾನ, ಅಂಧಶ್ರದ್ಧೆ, ಮೂಢನಂಬಿಕೆಗಳನ್ನು ಸಂಹರಿಸಿ ಜಾಣತನ, ವಿವೇಕತೆಯನ್ನು ಜಾಗೃತಗೊಳಿಸುವ ಶಕ್ತಿಯನ್ನು ನನ್ನಲ್ಲಿ ಬಿಂಬಿಸಿದ ಯುಗಪುರುಷ ವಿಶ್ವವಂದ್ಯ ಮಹಾತ್ಮ ಜ್ಯೋತಿರಾವ್ ಫುಲೆ ನನ್ನ ಭೌತಿಕ ಪತಿ ಹಾಗೂ ಸಾಮಾಜಿಕ ಗುರು. ಮೂರು ಜನವರಿ ಹದಿನೆಂಟುನೂರ ಮೂವತ್ತೊಂದರಂದು ನನ್ನ ಜನ್ಮದಿನ. ನನ್ನ ಜನ್ಮಸ್ಥಳ ಸಾತಾರ ಜಿಲ್ಲೆಯ ಖಂಡಾಳ ತಾಲೂಕಿನ ನಾಯಗಾಂವ್ ಎಂಬ ಹಳ್ಳಿ. ಖಂಡೋಜಿ ನೆಸೆ ಪಾಟೀಲ್ ನನ್ನ ತಂದೆ, ನನ್ನ ತಾಯಿ ಲಕ್ಷ್ಮೀಬಾಯಿ. ಚಿಕ್ಕಂದಿನಲ್ಲಿ ಅಂದರೆ ಒಂಬತ್ತು ವರ್ಷದ ಬಾಲ್ಯಾವಸ್ಥೆಯಲ್ಲಿಯೇ ನನ್ನ ವಿವಾಹ ಹದಿಮೂರು ವರ್ಷದ ಜ್ಯೋತಿರಾವರೊಂದಿಗೆ ಹದಿನೆಂಟುನೂರ ನಲವತ್ತರಲ್ಲಿ ಆಯಿತು.
हाती घेतलेलं चांगलं काम मी मुळीच सोडणार नाही. कोण बरं होती ती तरुण स्त्री? कुठले चांगले काम तिने हाती घेतले होते? ती स्त्री म्हणजे स्त्री शक्तीची आद्य शक्ती, स्त्री शक्तीची आद्य प्रेरणा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले आपल्या आद्य माता. अशीच असावी जीवनगाथा, तोच व्हावा अभंग. विरून जाय सागर लाटा, फक्त उरावा तरंग, फक्त उरावा तरंग. अशा या सावित्रीचे वडील नायगावचे मानकरी खंडू पाटील नेवसे, जातीने माळी, भला माणूस तो. शेतीवाडी जमीन जुमला, गुरंढोरं, वतनवाडा सारं काही होतं.
यावेळी दक्षिण आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर सर केल्याबद्दल शिक्षिका अनुराधा काजळे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केंद्रप्रमुख देविदास वाघमोडे, सिद्धराम वाघमोडे, शिवा शिंदे, भीमराव धडके, शरणप्पा फुलारी, हिरामन पवार, दाऊद अत्तार, राजशेखर, सुरेश गवळी, काशीनाथ साळुंखे, अश्विनी साळुंखे, कीर्ती जाधव, राजश्री महेंद्रकर, राजश्री झिंगाडे, लक्ष्मी सौदी, राजश्री तांबे आदींनी परिश्रम घेतलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करुणा गुरव, जयश्री मुनोळी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन विस्तार अधिकारी सुहास गुरव यांनी केलं.